हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा गुरुवार. आता टायमिंग झाले दोन वाजले दुपारचे आणि आज सगळे घरातले कामं उरकून घेतले, किचन सगळा स्वच्छ करून घेतला आणि घर पण आवरून घेतलं, कपडे भांडे म्हणजे सगळंच आपल्या घरातले कामं झालेले आहेत. आज काय सकाळचं रुटीन मी शेअर केलं नाही आणि आज मी जाणार आहे बाहेर म्हणलं तर बाहेरचं पण ब्लॉग जमला तर मी तिथं शेअर करेल. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती पण आलेली, म्हणलं साडी पण एक घेऊन येऊ आणि ब्लाऊज पण शिवून घ्यायचं आहे, त्यामुळं आज साडी आणायला पण जाणार आहे. आता दोन वाजून गे दोन वाजलेले आहेत, तर मिस्टर पण आलेले आहेत. आज मुलं कॉलेजला गेले नव्हते, घरीच होते दोघं पण. म्हणलं आता जेवण वगैरे करून घेऊ आणि थोडंसं ऊन पण खाली ऊन पण भरपूर आहे आणि जेवण वगैरे करेपर्यंत जेवण वगैरे झाल्यानंतर जाणार आहे साडी आणण्याला आणि ब साडी पण घेऊन आल्यानंतर शेअर करेल की मी कशी साडी आणलेली आहे. तर आता जेवण करून घेते. आजची रेसिपी शेअर केली नव्हती, तर आज मी बटाटा असा केला होता, बटाट्याची भाजी केली होती आणि चपाती इतकंच आज केलं होतं असं. आणि कामं वगैरे सगळे उरकून घेतले लवकरच, तर आता जेवण करून घेतो आजभर. तर या तुम्ही पण सगळे दुपारचं जेवण करण्यासाठी.
तर इथं मी दुपारचं जेवण करण्यासाठी घेत होते सगळ्यांसाठी तांब्या भरून पाणी वगैरे घेतलं आणि मटकात पाणी अजून भरून ठेवत नाही, थोडंसं फ्रीजमध्ये पाणी ठेवते आणि मग असं मिक्स पाणी करून घेत असते. जास्त करून तर तसंच करते, जास्त थंड पाणी पण कोण पित नाही त्यामुळं. तर आज इथं सगळ्यांसाठी जेवण करण्यासाठी घेतलं आहे. तर अशी छान बटाट्याची भाजी केली होती आणि चपाती, साधं सिंपलच आजचं जेवण केलं होतं. आणि अशी साडी माझ्या लहान बहिणीला पण घ्यायची होती, ती म्हणली होती बघा आता भेटेल का अशी साडी. तर मी चाललेच होते साडी आणण्यासाठी, तर तिला पण बघायची होती की साडी अशी आहे का. तर तीन वाजले होते, जेवण वगैरे करून बसलो आणि आता हा तीनचा टायमिंग आहे. ऊन तर होतंच आणि वारं ऊन थोडं वातावरण वेगळंच आहे असं, म्हणजे वातावरण बरोबर नाही असं आजारी पडण्यासारखंच एकदम वातावरण आहे. तर इथं ना बा म्हणजे मोठं असं मार्केटच आहे बरं का, साड्यांचा बस्ता, लग्नाचा बस्ता वगैरे बांधतात, त्यामुळे मी इथंच येत असते. घराच्या तिथं पण साड्यांचे भरपूर दुकानं आहेत, पण मी इथं येत असते कारण इथं भरपूर अशा साड्या पण बघायला भेटतात आणि कमी जास्त पण करता येतात आणि त्यामुळे मी इकडंच येत असते. घरापासून एक दहा पंधरा मिनटं लागतात गाडीवरून येण्यासाठी. आणि भरपूर साड्या इथं पण मी बघितल्या, अशा छान होत्या साड्या सगळ्या. आणि म्हणलं इथं मी अशी ह्या दुकानातून एक साडी घेतली, ती छान वाटली मला साडी पण घेण्यासाठी. तर भरपूर साड्या दाखवल्या होत्या. आणि घरी येताना हे रस्त्यामध्येच एक असा पूल लागतो, तर मग पाणी होतं भरपूर.
तर आता बघा टायमिंग झालाय पाच, पाचला दहा मिनिटं कमी असताना आलो घरी. आणि बाकीचं काय आणलं नाही बरं का, भाजी वगैरे होती घरात त्यामुळे भाजी वगैरे काय घेतली नाही आणि साडीच घेतलेली आहे. तर कशी साडी आणलेली ते पण शेअर करते. अगोदर चहा करून घेते, चहा केलेला आहे. मिस्टरांना पण जायचंय तर त्यांना पण चहा देते, मी पण चहा पिऊन घेते आणि मग साडी कशी आणलेली ती पण शेअर करते. तर आता बघा टायमिंग सहा वाजलेले, चहा वगैरे केला, थोडं बसले आणि थोडं फ्रेश झाले, म्हणलं साडी कशी आणली ते शेअर करू. तर साडीची किंमत तेराशे रुपये सांगितली होती, कमी करून सहाशे पन्नास रुपयाला दिली. साडी समजतच नव्हती कशी घेऊ.
का दोन तीन दुकानं म्हणजे बघितले साडीचे, पण एवढे काय साडी अशी आवडतच नव्हती, कुठली घेऊ ते पण समजत नव्हतं. परत येत होते घरी, म्हणलं नको जाऊ दे आता साडीच घ्यायला नको, पण मिस्टर म्हणले घे एखादी आता काय, त्यामुळे मग मी एक साडी घेतली आणि शेअर पण करते कशी घेतलेली आहे ती. तर माझ्या डोक्यात थोडी वेगळी साडी घ्यायची होती, म्हणजे मी सांगत होते असं साव म्हणजे नऊवारमधून अशी नऊवार साडी असते त्यातून सहावार अशी मला घ्यायची होती. तशी काही साडी तिथं नव्हतीच, तर मग ही दाखवली, मग मला ही जरा बरी वाटली त्यामुळे ही घेतलेली. तर असा निळा कलर घेतलेला आहे, व्हाईट कलरची नाही घेतली. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे त्यासाठी घेतलेली आहे. तर अशी साडी आहे. आता ब्लाऊज पण ह्याच्यावरती मला शिवून शिवण्यासाठी टाकायचा आहे. तर बघा अशी आहे आणि ह्याचं काठ पण काठ पदराची साडी घेतलेली आहे. तर पूर्ण ब्ल्यू कलर प्लेन साडी आहे आणि काठा पदराची घेतलेली आहे. तर ही साडी मला जरा बरी वाटली त्यामुळे ही घेतलेली आहे. आणि कशी आहे साडी ती पण कमेंट करून सांगा, छान घेतली का? आणि सांगायला प्राइस भरपूर सांगतात, तेराशे रुपये सांगितली होती. मी पाचशे रुपयापर्यंत पाचशे रुपयाला मागितली होती स्टार्टिंगला, पाचशे रुपयाला द्या म्हणलं, पण नाही म्हण नाहीच म्हणले. मग सहाशे पर्यंत पण नाही, सहाशे पन्नास रुपयाला दिली. तर अशी साडी आहे, पण छान आहे, कपडा पण चांगला आहे साडीचा. अगोदर दोन तीन दुकानात गेले ते इतकं कपडा पण बरोबर नव्हता आणि सांगायला भरपूर किंमत पण सांगत होते, पण नाही घेतली मी ती साडी, म्हणलं नकोच घ्यायला. तर ही कलर पण छान वाटला, असा फ्रेश कलर वाटला आणि दिसाय पण, आणि काठा पदराची पण छान साडी अशी घेतलेली आहे. आणि एक परकर पण घेतलेला आहे असा, थोडा मॅचिंग नाही होत पण चालतंय म्हणल्यामुळे घेतला. तर दीडशे एकशे पन्नास रुपयाला परकर आणि सहाशे पन्नास रुपयाला साडी भेटलेली आहे. आणि एक मेहंदीचा कोन पण आणलेला आहे, तर वीस रुपयामध्ये हा असा कोन घेतलेला आहे. दरवेळेस हा पहिल्यांदाच असा कोन घेतलेला आहे. तर म्हणलं बघू हा असा कोन घेऊन एकदा मेहंदीचा कोन घेतला आणि नेल पॉलिश एक घेतलेली आहे, वीस रुपयामध्ये नेल पॉलिश आणि एक मेहंदीचा कोन घेतलाय. आणि पेन लागतात घरामध्ये, तर अशा दुकानात आता आठ रुपयाला एक पेन आहे, सात आठ रुपयाला पेन, तर हा पाच रुपयावाला पेन घेतलेले, पाच पेन पंचवीस रुपयाचे घेतलेले. आणि आता ब्लाऊज पण ह्याचा शिवून घ्यायचा आहे, तर ब्लाऊज आज आज बघू, नाही तर उद्या ब्लाऊज टाकते शिवण्यासाठी. आणि मला माझ्याकडं साडी पिको फॉलची पण मशीन होती आणि मशीन आणि ब्लाऊज पण शिवण्याची मशीन होती, तर मला पिको फॉल साडींना करता येतं आणि ब्लाऊज पण माझं मला शिवता येते. अगोदर मी माझे स्वतःचे ब्लाऊज शिवायचे आणि बाहेरच्यांचे पण ब्लाऊज शिवत होते, साडी पिको फॉल पण करत होते बरं का. आणि पण काय झालं मध्ये तब्येत पण हे दुख ते दुख, तर मिस्टर म्हणले काय करूच नको जाऊ दे त्यापेक्षा. आणि त्यामुळं आणि लॉकडाऊनमध्ये मशीन पूर्ण बंद झाली होती, काहीच म्हणजे वापरच केला नव्हता मशीनचा. मग मी म्हणजे मशीन पिको फॉलची मशीन होती माझ्याकडं, तर मी ती एकदमच खराब झाली होती, सेकंड हँड घेतली होती म्हणजे मी नवीन तीन हजार पाचशे रुपयामध्ये मला ती मशीन भेटली होती, इतक्या कमी प्राईसमध्ये, पण चांगलीच होती ती मशीन मला भेटली होती ती. आणि मी ती मशीन देऊन टाकली, तर तीन वर्ष झालं ती मशीन दि विकली म्हणजे मी ती मशीन. आणि साधा एक माझ्याकडं हे होता साधा म्हणजे साधी मशीन होती माझ्याकडं, फक्त ग असा गट्टू असतो वरचा ते होतं, आणि दोन म्हणजे एक पिको फॉलची होती आणि एक साधा गट्टू होता, म्हणजे साधी मशीन सेकंड हँडच होती ती पण. तर पिको फॉलची मशीन विकली, परत वाटायला उगाच विकली, पण मिस्टर म्हणले नकोच काय करू. तर मी बाहेरच्या पण साड्या वगैरे पिको फॉल करून घेत होते. पन्नास रुपये मी त्यावेळेस घेत होते आणि दोनशे पन्नास रुपये मी अस्तरची शिलाई घेत होते आणि साधीची सत्तर रुपये शिलाई घेत होते. आता मी ब्लाऊजला इतकी शिलाई आहे ना, तसं वाटते आता मला एखादी मशीन घ्यावी असं वाटते. मी असं दुकानातून पण साड्या फॉल करण्यासाठी आणत होते, म्हणजे ते फॉल लावून देत होते आणि आपण फक्त हाताने असं फॉल बसवून द्यायचा. तर पाच रुपये देत होते साड्यांना, पण बरे होते ते पण. दुकानातून पण थोडा दिवस आणले होते आणि असे घरगुती जे शिवणारे असतात त्यांच्याकडून पण आणत होत आणल्या होत्या साड्या. आणि मी पण फॉल पिको आणि ब्लाऊज पण शिवत होते, शिवणकाम म्हणजे शिवणकाम मला येतं. तब्येत पण आपली महत्त्वाची आहे ना, तब्येत मग एखादं काहीतरी अजून हे झालं तर, त्यामुळे मिस्टरांनी मला नकोच म्हणले मशीनचं काम करूच नको, तब्येत माझी हीच थोडीशी हेच होत होती, म्हणजे पाय दुख हा असं पाठ वगैरे जास्त दुखत होती, त्यामुळे मिस्टर म्हणले नकोच. आणि मी पण मग मशीन विकून टाकली, विकाय नव्हती पाहिजे. आता मी मशीनचा रेट बघते, जी मी मशीन विकली होती पिको फॉलची एकदम कमी पैशात विकली होती, जशी मोटर सोबत मी तीन हजार पाचशे रुपयाला देऊन टाकली ती मशीन घेतली. तर मी जास्त दिवसापूर्वी घेतली होती बरं का ती मशीन, तर त्या तीन हजार पाचशे रुपयाला आणि विकली पण तितकंच तीन हजार पाचशेच रुपयाला विकली. तर थोडं कारण मशीन थोडी ही झाली होती, थोडासा तिला खर्च पण होता ना रिपेअरिंग वगैरे, त्यामुळे मी तीन हजार पाचशेला विकली. आता मी तीच मशीन नोव्हेल कंपनीची होती माझ्याकडं, तीच मी आता मशीन विकायला विचारते तर दहा हजार रुपये सांगतात. असं वाटतं उगाच विकली, ठेवायला पाहिजे होती घरातलं तरी हे करायला झाली असती. आणि छोटा माझ्याकडे एक साध्या ब्लाऊजचा मशीनचा गट्टू होता, पण काय झालं ते मी इकडं म्हणजे माझं स्वतःचं पण छोटंसं घर आहे, ते तर ठेवली होती मी ती मशीन, आणि मी इकडं दुसरीकडे राहण्यासाठी आले होते. तर ती मशीन माझ्या घरातूनच कोणी घेऊन म्हणजे नेली ती घरातली मशीन, कळालंच नाही कोणी घेऊन गेलं ते. तर ती ती पण होती छोटं मशीन, पण ती नेली. आणि असं माझं आता मशीनीचं म्हणजे काहीच नाही माझ्याकडं. तर मी चाललंय माझा विचार की एखादी इलेक्ट्रिक अशी आपण मशीन घेऊ, नाही का, ते आता निघाल्यात नवीन भरपूर अशा, त्यापेक्षा आपली ही पण बरी, कारण आपल्याला माहिती त्या मशीनीचं, इलेक्ट्रिक मशीनचं म्हणजे माहिती नाही कशा काम वगैरे काढतात का नाही. तर बघू आता कधी होतंय घेणं, कारण आता मशीनीचे रेट पण भरपूर वाढलेले आहेत, तर दहा हजार रुपये चालले सेकंड हँडला पण मी विचारले होतं, चौकशी केली होती, तर दहा हजार रुपये सांगितले ते पिको फॉलची मशीन. तर म्हणलं घेतली तर पिको फॉलची पण घेऊ, त्याच्यावरती कसं साधं मला माहिती त्याच्यावरती आपलं ब्लाऊज पण शिवता येतं त्यामुळं. तर असं आता बघू, आज जर संध्याकाळी जमलं तर संध्याकाळी ब्लाऊज ह्याचा शिवण्यासाठी टाकते, नाहीतर मग उद्याच टाकते, तर चौदा तारखेच्या आत भेटला तर भेटला. आणि आज काय मी माझं रेसिपी वगैरे शेअर करत नाही, मी माझ्या रेसिपी करत असते, म्हणजे जे मला ब्लॉग मी जे करत असते ते घरातले आपल्या रेसिपी वगैरे शेअर करत असते, आणि जे माझं रुटीन आहे जसं जमतं तसं मी शेअर करत असते. म्हणलं आज काय आज फक्त मी छोटासाच असा ब्लॉग केलेला आहे. थोडंसं माझं मशनीचं पण सांगितलं की मला मशीनचं काम येतं करता सगळं, म्हणजे पिको फॉल ब्लाऊज वगैरे शिवत होते मी अगोदर आणि म्हणजे शिलाई वगैरे पण चांगली घेत होते मी. पिको फॉल बसवण्यासाठी पन्नास रुपये घेत होते, साधा ब्लाऊज असेल तर सत्तर रुपये आणि जे अस्तर लावून शिवायचं तर अडीचशे रुपये असं घेत होते. पण ते माझ्या तब्येतीमुळे मी बंदच करून टाकलं, नको म्हणलं, कारण मिस्टर नकोच म्हणले करू ते, दुखतंय तर कशाला करायचंय, आपल्याला त्रास होत असेल ती गोष्ट करायची नाही, त्यामुळं मी बंदच करून टाकलं. आता काय नाही, पण स्वतःसाठी तरी माझा विचार म्हणजे घेणार आहे मी एखादी मशीन. जेव्हा मशीन घेईल ती पण तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आपल्या अंगात म्हणजे जे एकदा कला आपण शिकलेला असतो ती तर विसरत नाही. ब्लाऊज मला शिवता येणारच आहे, म्हणजे मी शिवून शिवू शकते माझा स्वतःचा तरी, जरी बाहेर एक तर वर्ष झालं असेल बिलकुल ब्लाऊज वगैरे काही माझं स्वतः शिवलंच नाही, म्हणजे कुणाचंच नाही, माझं मशीनचं कामच केलं नाही. असं काय आपण हे पण आपण काय जसं साड्या वगैरे सारखंच हे नसतं, ड्रेसच आपण रेडीमेड घेतो, त्यामुळे इतके पण काय असे मी ब्लाऊज शिवले नाहीत. आता एखादा सण वगैरे असला तरच मग मी आज ब्लाऊज वगैरे टाकत असते, तरी पण लागतातच आपल्याला असलेलं बरं. तर आणि शिलाई भरपूर झालेली आता, पाचशे कुठं कुठं तरी पाचशे रुपये घेतात ब्लाऊजला. आता मी जिथं विचारलं तर तिथं चारशे सांगितलं तर, पण मी म्हटलं तीनशे पन्नास घ्या, तर तीनशे पन्नास रुपये माझ्याकडून घेतली होती शिलाई. आणि आता बघू, मी मशीन पण घ्यायचं चाललेलं आहे. आणि साडी कशी आहे ती पण कमेंट करून सांगा, छान घेतली का साडी, कलर पण छान आहे का याचा, जसा आता कॅमेऱ्यात दिसतोय तसाच कलर आहे, असं काय म्हणजे फिल्टर वगैरे तर काय नाही, असं जसं जसं कॅमेऱ्यात आहे तशीच साडी तर दिसते, कारण मला कळतं ना असं कॅमेऱ्यामध्ये दिसते तीच साडी आहे. तर असा आजचा ब्लॉग केलेला आहे. आज बघा फक्त साडीचाच ब्लॉग केलेला आहे, आता काही रेसिपीचा वगैरे करत नाही, एडिटिंग कर एडिटिंग पण करते. आणि माझा चहा नाश्ता वगैरे, चहा म्हणजे ब्रेड आणि चहा खा खाऊन घेतलेला, येताना ब्रेड आणलं होतं, चहा ब्रेड आता खाऊन घेतलेले. मुलांना अजून काही दिलेलं नाही, मुलांना पण विचारते, एवढं लवकर नको म्हणले, मिस्टरांना जायचं होतं त्यामुळे मी चहा लवकर केला आणि चहा मी पण पिला, मिस्टरांना पण दिला. आता मुलांना पण विचारते की काय द्यायचंय काय ते. आणि आज माझं थोडंसं माहिती म्हणजे मी माझ्याविषयी पण थोडंसं सांगितलं की मला टेलरिंग काम वगैरे येतं, पण मशीन नसल्यामुळे मी काही करत नाही, तर बघू मशीन पण घ्यायचं चाललेलं आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनेलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you आणि जे माझे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.